नमस्कार मित्रांनो, आयुष्यातला पहिला ब्लॉग बनवतो आहे. काही चुकलं असेल तर माफ करा. आम्ही आमच्या फर्स्ट फॅमिली इंटरनॅशनल ट्रिपला निघालो आहोत. डायनो, समर, ऋषाली आणि मी. तर आम्ही आता जस्ट मुंबई एअरपोर्टला पोहोचलो आहोत. इथून आमची फ्लाईट आहे सिंगापूरची. सिंगापूरमध्ये आम्ही चार एक दिवस स्पेंड करू आणि then आम्ही तिथून जाऊ बालीला. तर ही आमची ब बालीला पुढे सात एक दिवसाचं असेल. तशी आमची मोठी इंटरनॅशनल ट्रिप आहे. त्यामध्ये आम्ही तुम्हाला शो करू काय काय फिरतो, काय काय नाही. साधारणतः साडेबाराची रात्रीची फ्लाईट आहे आमची आत्ताची. तोपर्यंत आम्ही <clears throat> काही फोटोज, व्हिडिओ काढतो एअरपोर्टला. त्यामध्ये डायनो थोडासा शो ऑफ करतो आहे. त्याला फ्लाईटची क्रेज अशी काही नाही आहे, पण समरची फर्स्ट फ्लाईट आहे. रियानची ऑलरेडी झालेली आहे केरळ वगैरे ट्रिप, त्यामुळे मनाली वगैरे झालेली आहे. तर रियान फ्लाईटमध्ये बसलेला आहे. फक्त समरची ही फर्स्ट ट्रिप आहे. समरचा पासपोर्ट शो करतो, खूप क्रेझिएस्ट आहे तो हे सगळे करण्यासाठी. तर आता आम्ही इमिग्रेशन वगैरे क्लिअर करून लॉन्चमध्ये चाललो आहे. तर रात्रीची फ्लाईट असल्यामुळं थोडंसं <clears throat> झोपायच्या वगैरे वस्तू आम्ही मांडीला नीट पिलो वगैरे कॅरी केलेल्या आहेत. ही छान फ्लाईट आहे तशी, not bad. Business class नाही आहे, इकॉनॉमी क्लास आहे. हे आमच्या संघ आमचे पार्टनर आहेत काही. ही रुही आहे पुढे. बस रात्रीचं झोपायचं वगैरे आहे. रियानला ऑफकोर्स विंडो सीट हवीच हवी आहे. तो बाहेरची फ्लाईट उभी दाखवतो आहे. सकाळी मस्त फ्रेश होऊन रियान ब्रेकफास्ट करून काही चेसचा गेम खेळत होता. आमच्या हॉटेलमध्ये होता. हॉटेल वाय एफ म्हणून आहे, तिथं शेअरिंग किचन वगैरे भेटतं तुम्हाला. छान हॉटेल आहे, कधी गेले तर सिंगापूरला ट्राय करा. बजेटमध्ये पण आहे आणि चांगल्या सुखसुविधा आहे तिथे. इथे रियानचं खेळून झाल्यानंतर आम्ही निघालो पुढे साय सँटोसा आयलंडसाठी. तिथून तुम्हाला मेट्रो भेटते. तुमच्या कुठल्याही नियरेस्ट स्टेशनवरून तुम्ही मेट्रोला हे करू शकता. इझी ऑप्शन आहे मेट्रोचं तिथून. तर आम्ही तिथून सँटोसाला निघालो. सँटोसाला तिथून मेट्रो भेटते तुम्हाला. सँटोसाहून आम्ही गेलो, युनिव्हर्सल स्टुडिओ आहे तिथे. युनिव्हर्सल स्टुडिओ थोडे काही व्हिडिओज आणि फोटो काढून आम्ही थोडा शो ऑफ करायचाच असतो <laughs> गेल्यानंतर. Then काही व्हिडिओ रियांचे माझे शूट केले. त्यानंतर ऋषालीचे माझे पण शूट केले. शिवांश माझ्या मागे येतो आहे. तिथून आम्ही ॲक्वारियमला गेलो पहिलं. ॲक्वारियमला खूप छान, म्हणजे दुबई एवढं छान नाही ॲक्वारियम, बट छान आहे. फॅमिलीज वगैरे घेऊन जाण्यासाठी, बघण्यासाठी माशांच्या खूप आणि खूप बिगेस्ट आहे. दुबई एवढं मोठं नाही पण ठीक आहे, छान आहे बघण्यासाठी, वर्थ आहे. एवढे काय वाया नाही पैसे त्यामध्ये. तर रियान वगैरे थोडे माशांसंगे फोटो काढून मासे खायचे म्हणत होता, <laughs> पॉसिबल नाही तिथे. मग आम्ही तिकडे फिरून सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो पुढे <clears throat> universal स्टुडिओमध्ये. बॉलिवूड सॉन्गशिवाय यांना काही गत्यंतर नाही आहे. बॉलिवूड गाणीच वाजवायला लागतं कारण इंडियन क्राऊड आहे तिथे. हे झाल्यानंतर आम्ही तिथे काही शोज बघितल्यानंतर रियान आणि समरने कार ड्राईव्ह करायची, तिथे गेम्सचं हे होतं, ते कार ड्राईव्ह करत होता. रियानला समरला करायची होती पण तो ऐकत नव्हता, मलाच करायची म्हणतो, रोज तुम्ही करता मला आता करायची <laughs> म्हणतो. ते कार ड्राईव्ह करत होता. ते छान तिथे कारचं हे होतं.
एक असं पाण्यामधून वगैरे एक ऑटोमॅटिक कार होती, ती इलेक्ट्रिक होती. ती ती रियाने ड्राईव्ह केली. समोर त्या फक्त गप्प बघत होता काय चाललं याचं. ऋषालीने मी मागं बसलो होतो आपलं शांत बघत त्यांचं काय चाललंय. ते छान आहे युनिव्हर्सल स्टुडिओ, वर्थ आहे भेटण्यासाठी. फरारी वर्ल्ड दुबईचं ट्राय केलं असेल ना तुम्ही, त्याच्या सिमिलर आहे. फरारी वर्ल्डमध्ये खूप राईड आहे, याच्यामध्ये थोड्याशे कमी राईड आहे. हे आपलं ममीचे स्टॅच्यू जिथे, हे ममीच्या राईड्स आहेत ना, त्याच्या बाहेर तुम्हाला ह्या स्टॅच्यू वगैरे मिळतात फोटो बिटो काढण्यासाठी. छान आहे तिथून तुम्हाला. ह्या काही डेंजरस राईड आहेत, त्याच्या खालून व्हिडिओ काढले. वरती मोबाईल अलाउड नव्हते म्हणून वरती काढले नाही. आणि थोडी माझी मला घाबरतोच मी ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, तरी पण मुलांच्या प्रेशर खाली मी केलेलं आहे ते सगळं. बायकोन नाही केलं, पण रियान, समर आणि मी हे सगळ्या राईड्स केलेल्या आहेत. त्यामध्ये थोडीशा खूप आता त्या व्हिडिओमध्ये खूप स्लो दिसेल तुम्हाला, पण खूप फास्ट जातात. काही त्याचे आवाज तुम्हाला येणार नाही आता, मी रेकॉर्ड करताय त्यामुळे. पण हे राईड्स छान आहेत करण्यासाठी. ज्याला अशा राईड्स आवडतात त्यांनी नक्की सिंगापूरच्या राईड्स कराव्या. थोडंसं फरारी वर्ल्ड फास्ट आहे, थोडं स्लो आहे. हे पुढं सायफाय झोन आहे, त्यामध्ये हा ट्रान्सफॉर्मरचा रोबोट आहे, तो तुम्हाला काही एंटरटेन करून दाखवतो. छोट्या मुलांना हे खूप क्रेझीस वाटतं. नंतर ती कार पण रेडी होते, पण मी एवढा वेळ शूट करायला नव्हतं तिकडे. कार एक पंधरा मिनिटांनी होते. त्यानंतर इथे काही गेम्स वगैरे होत्या, डान्स शो वगैरे. ऑलमोस्ट बंद व्हायचा टाईम होता, त्यामुळं यांचे डान्स शो वगैरे चालू होते. त्यात पण त्यांना बॉलिवूड सॉन्ग घ्यावे लागत होते. <laughs> तर आपल्या बॉलिवूडशिवाय गत्यंतर नाही ना, हिंदी क्राऊडशिवाय तर अजिबात त्यांना गत्यंतर नाही. इथे ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट हिंदी क्राऊड होतं आपलं, म्हणजे इंडियन क्राऊड होतं. त्यामुळे हे त्यांनी संध्याकाळी शोज वगैरे बघायचे लोक तिथे ठेवलेले होते. युनिव्हर्सिटी हे संध्याकाळच्या टायमाला चार साडेचार नंतर ते लोक हे करतात, तिथे अरेंज करतात. त्यांचा रॅपर आला, मला हात वगैरे मिळून गेला. त्याला वेअर ऑफ इंडिया, इंडिया से हो, बोला यस. Then आम्ही हा परतीचा रस्ता पकडलेला आहे हॉटेलला जाण्यासाठी. रात्री आम्हाला लेझर शो आणि तिथे काही शोज बघायचे आहेत, ते करण्यासाठी जाणार आहे. आणि हे लायन्स पार्कमध्ये तिथल्या फेमस ज्या टॉवर आहेत ट्विन्स टॉवर, तिथे हे लेझर शो रात्री चालतात. खूप अप्रतिम असतात. दुबईच्यापेक्षा मोठे आहेत. दुबईचे जे रात्रीचे लेझर शो आहेत किंवा जे पाण्याचे शो आहेत त्याच्यापेक्षा हे सुंदर आहेत, कारण खूप मल्टिपल जागेमध्ये आहेत ते. तुम्ही ऑलमोस्ट ते पाच सहा किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. पलीकडे ऑपोजिट साईडला पण ट्विन टॉवरच्या ऑपोजिट साईडला जाऊन पण जाऊ तुम्ही बघू शकता. कुठल्याही याच्यातून दिसतंय ते. आम्हाला वरती टॉपवरून बघायचं होतं, पण आम्हाला तो टाईम तोपर्यंत क्लोज झाला होता वरती जायचा, त्यामुळं आम्ही खाली लॉन्चमध्येच बसून बघत होतो. ह्या काही तिकडच्या अप्रतिम बिल्डिंग्स आणि हे लेझर शो नक्की एकदा गेले तर तिकडे तुम्ही बघा, छान तिथं वाजतात आणि छान या गोष्टी अनुभवण्यासारख्या आहेत. सिंगापूर थोडं कॉस्टली आहे, बट फॅमिलीसाठी वर्थ आहे ते फिरणं. तुम्ही कधी फॅमिली घेऊन गेलं तर सिंगापूरच्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करा. चार पाच दिवसात सिंगापूर खूप आहे फिरण्यासाठी. चार पाच दिवसाच्या पुढे तुम्ही बोर होसाल. फूड वगैरे तुम्हाला इझिली कुठेही अवेलेबल होतील, खाऊ शकता तिथे फूड तुम्ही, कुठे इंडियन फूड अवेलेबल होतात.
हा आमचा दुसरा दिवस होता. आम्ही गेलतो गॅलेक्सी गॅलेक्सी ऑफ गार्डन. तिथे डोम वगैरे आहे, एक छान गार्डन्स आहे. तुम्हाला छान छान प्रकारची फुलं मिळाली बघायला. आणि त्यांनी ऑलमोस्ट एवढ्या क्लायमेटमध्ये सुद्धा इनबिल्ड त्यांनी वॉटरफॉल वॉटरफॉल केलेले आहेत. त्यानंतर हे काही भिन्न भिन्न प्रकारची फुलं वगैरे तिथे लावलेली आहेत. तुम्हाला बघण्यासाठी एक छान अनुभव आहे. फोटोज वगैरेसाठी आणि छान टाईम स्पेंड करण्यासाठी तुम्हाला ती जागा आहे. आम्ही ऑलमोस्ट तिथे एक ते दोन तास तिथं आम्ही स्पेंड केले.
समज एक काम करा, इकडे बघ, मी काय केलं आता.
काही जी फुलं आपल्या इंडियामध्ये बघायला भेटत नाही, वर्ल्ड वाईज खूप फेमस असतात, त्यांनी परदेशातून आणून तिथं.
सॉरी, आमचं ऐक.
आम्ही पुढे लायन्स पार्कला आलो आहोत. तिथं फेमस जे अट्रॅक्शन सिंगापूरचा जो फेमस, ज्या नावावरून सिंगापूरचं नाव पडलेलं आहे, सिंगा सिंहाचं जे तोंड आहे तिकडचं फेमस, तिथे आम्ही फोटोशूटसाठी आणि बघण्यासाठी तिथं पुढची नेक्स्ट जर्नी चालू करतो आम्ही. आता आम्ही सिंगापूर एअरपोर्टला आहोत. सिंगापूर एअरपोर्टला जर तुम्हाला सहा पाच सहा तास जरी असेल तरी तिथं स्पेंड करू शकता. खूप छान जागा आहे. थोडं कॉस्टली आहे तिथे एअरपोर्टला, पण छान जागा फिरण्यासाठी आहे तिथे. आम्ही आता सिंगापूर एअरपोर्टला आहे. इथून आमची फ्लाईट आहे, एक अराऊंड साधारण साडेचारची आमची फ्लाईट आहे. इथून आम्ही निघालो बालीसाठी. आता आपण बालीमध्ये भेटू. नमस्कार, तर आता आपण बालीमध्ये आहोत. बाली म्हणलं तर नव्वद टक्के हिंदुझम आहे इथे. हिंदू क्राऊड असल्यामुळे इथे मंदिर खूप आहे. त्यांचं असं स्वतःचं म्हणणं आहे की प्रभू रामचंद्राचा जन्म त्यांच्याकडे झाला होता, तर त्यांच्याकडं सुग्रीव, त्यानंतर ब्रह्मा, ब अगदी तुम्हाला पुतळे पण पांडवांचे पुतळे, श्रीकृष्णाचे पुतळे, रामांचे पुतळे तुम्हाला खूप ह्याच्यामध्ये भेटतील बालीमध्ये. तर आम्ही पहिल्या दिवशीच मंदिर एक्सप्लोअर करायला घेतली. बारीक ते मंकी मंकी फॉरेस्ट म्हणून आहे, त्यामध्ये पण खूप हनुमानचं मंदिर आहे आणि मंकीचे स्टॅच्यू आहे. खूप तुम्हाला ते मंकीज वगैरे भेटतील. तर आम्ही सध्या फ मंकी फॉरेस्ट हे करतो. नंतर आम्ही वॉटर राईस मिल राईट टेरेसला जाणार आहोत.
Excuse me.
हे राईस टेरेस आहे, इथून एक छान व्ह्यू असतो. तुम्ही इथे एक झोपाळा वगैरे टाईप भेटतं तुम्हाला आणि एक छान संध्याकाळी तुम्ही सनसेटच्या वगैरे टायमाला. हे माझी बायको आता तिथे झोकळा येते. तुम्हाला शंभर बालीचे बाली रुपये देऊन तुम्हाला हे झोकळा घ्यायला भेटतो तिथे. छान आहे एकंदरीत.
उषा मागं बघ, उषा मागं बघ,
आम्ही थोडंसं संध्याकाळी गेलो त्यामुळे व्हिडिओ थोडंसं तुम्हाला ब्लर वगैरे दिसेल.
उषा मागं बघ, मागं बघ, मागं, कमॉन, बघ मागं.
तर तिने शक्यतो ती घाबरते या गोष्टीसाठी, पण मी तिला रेडी केलं, छान व्हिडिओ येईन असे सांगून तिला रेडी केलं. तर अशी ती त्यात बसली आहे.
Perfect.
आता हे झालं की आम्ही परतीचा प्रवास करेल.
Wait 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 minute wait minute.
आता आपल्याला समोर जो दिसतोय तो अर्जुनाचा स्टॅच्यू आहे. हे तुम्हाला बऱ्यापैकी तिथं बालीमध्ये ह्या गोष्टी बघायला भेट. आत्ता मी जिथं उभा आहे त्या समोर बरोबर डोंगरावर जिवंत ज्वालामुखी भेटेल तुम्हाला. हे थोडंसं त्यांनी फोटोज वगैरेसाठी केले, पण समोर जो डोंगर दिसतोय जिवंत ज्वालामुखी, तिथे जाता येतं, पण ते नाईटचा ट्रेक वगैरे असतो. डेला बऱ्यापैकी लोक नाही जात तिकडे, थोडंसं रिस्की असतं. रात्री तुम्हाला तिथं जायला मिळेल, पण आमचा दिवस शॉर्टेज असल्यामुळे आम्ही जात नाही. परत आम्ही एकदा एक ब्रह्मा टेम्पल म्हणून आहे, ब्रह्मा टेम्पल म्हणून आहे, तिकडे आलेलो आहे विथ फॅमिली दर्शन करायला. आमचे बाकीचे ट्रिपचे लोकं पण होते तिथे. पूर्ण मंदिर एक्सप्लोअर केलं आम्ही तिथे. छान म्हणजे श्रीकृष्ण, ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचे तुम्हाला एकत्र दिसतात. प्लस तिथे बुद्धिझम, गौतम बुद्धाचं पण मंदिर, एकत्रच दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. गौतम बुद्धाचं पण मंदिर आहे आणि ब ब्रह्माचं पण मंदिर आहे तिथे. महेश, विष्णू ह्यांची पण तुम्हाला ते.
No, Agung. Agung and uh, in the father of volcano in Java. Java, not in Bali.
हॉटेलवर आलेल्या रियानला पहिलं बाथ घ्यायचं होतं, तिथे त्याने मस्त छान मस्ती केली. Then हे झाल्यानंतर आम्हाला नाईटला जायचं होतं जेवण वगैरे करायला. तर त्या राग आला त्याचा, मी नागडा शूट करतो म्हणून त्याला थोडा राग आला होता. आता आम्ही आलो तीर्थगंगाला. बाली लोक बालीच्या लोकांच्या मते त्यांची ही गंगा नदी आहे, तिथे पवित्र मानलं जातं आंघोळ करणं. तिथे तुम्ही गर्दी बघू शकता त्या नदीमध्ये आंघोळ करणं. खूप थंड पाणी होतं. आम्ही पण ट्राय केलं तिथे आंघोळ करणं, हातपाय धुतले आणि नंतर थोडी गर्दी कमी आली तेव्हा आंघोळ ट्राय केलं. हे समोर गोमुख आहे, त्यातून तिथे गंगा नदी त्यांच्यामध्ये बाहेर पडते. ते एक छान मंदिर आहे तिथं तुम्हाला हे करण्यासाठी. आम्ही थोडे काही व्हिडिओज वगैरे बायकोने मी तिथे शूट केले आणि एक छान असं वातावरण होतं तिथे तुम्हाला बघण्यासाठी. नंतर आम्ही बालीमध्ये फिरत होतो, तर बाली काही बीच वगैरे, कुता वगैरे बीच आहे, तिथं आम्ही ते एक्सप्लोअर केले.
बंद. ए बेबी, साईडला हो तू. अरे साईडला मामी, त्याला पकड.
तर मित्रांनो, अशी आमची बालीची ट्रिप झाली. छोटा ब्लॉग होता. नेक्स्ट टाईम मी ट्राय करेल थोडा मोठा ब्लॉग म्हणजे डिटेलमध्ये बनवायचं. Without South Indian style blog करणं अवघड जातं, म्हणून हे थोडं साऊथ इंडियन स्टाईलमध्ये काही व्हिडिओज वगैरे आम्ही शूट केले तिथे, असे पोस्ट करण्यासाठी आवड आहे म्हणून. तर मित्रांनो, नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू. एखादी छान ट्रिप करेल आणि मी तुम्हाला नक्कीच या तिथल्या डिटेल्स सगळ्या तुमच्यासमोर एक्सप्लोअर करेल. Bye, see you.